नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्याचं नाव आहे पालक आणि मुगाची डाळ ची सुकी भाजी करणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. तर मी एक पालक घेतली, एक जुडी. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहे मी. आणि त्यानंतर मी फक्त हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात 8-10 आणि लसूण घेतला आहे थोडासा, 2-3 पाकळ्या, तोही चिरून घेतलेला. आता पुढची कृती तुम्हाला सांगणार आहे. आता मी तेल ओतते याच्यामध्ये एक पळी. तर थोडेसे मी जिरे टाकते याच्यामध्ये. आता मी मिरची आणि लसूण टाकणार याच्यामध्ये, थोडंसं मीठ टाकणार याच्यामध्ये. आता थोडी हळद टाकणार याच्यामध्ये मी, तर थोडीशी धना पावडर टाकणार याच्यामध्ये. आता आपल्या मिरच्या भाजून झाल्यात. आता मी त्याच्यामध्ये पालक टाकणार आहे. आता मी पालक टाकली आहे, ही व्यवस्थित ह्याच्यात मिरचीमध्ये एक करून घेते अगोदर बारीक होसपर्यंत. आता मी मुळशी आता ही मी भाजी व्यवस्थित हलवून घेते अगोदर. तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आता याच्यावर मी झाकण ठेवून हिला वाफेवर शिजू देणार आहे असंच 15 मिनटं. बघूया आता आपली भाजी झाली आहे का. आपली भाजी झाली आहे, पालक डाळ सुकी भाजी. आता आपली भाजी तुम्ही बघू शकता एकदम सुकी झाली आहे पालक डाळ. सो आता आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.